नाही. मागे सरकला तर मागे एकदा जरी गेला तरी गुन्हा. हा, डावा पुरता चड्डी धरायची गुणावर लागली ना कुस्ती, गुणावर कुस्ती लागली. टाळ्या करा जरा, टाळ्या करा. हे पहा दोन्ही पैलवान लोकांनी टाळ्या केलेल्या आहेत. आता त्या टाळ्याकडे जरा लक्ष असू दे, कशासाठी टाळ्या झाल्यात हे ठरवा. आता आता तुमच्या जय पराजयाचा फैसला आता सगळीजण बघणार आहे. तिथं जय पराजयाचा फैसला सगळीजण बघणार आहे. आणि गुणावर कुस्ती लागत्या, चड्डी धरून गुण आहे, बोटाला बोट लागली, डोक्याला डोकं लागलं, तीन मिनिटात उभा राहता येत नाही का गुणाचा पाऊस होतो आता. चला पैलवान, अटक आक्रमण, अटक अटक, अगेन अगेन आणि हो, रवींद्र पाटील इंटरनॅशनल पैलवान अवस्था. बानगेकरांचा पट्टा विजय झाला. तमाम कुस्ती शौकीनांचं मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर आभार मानतो. नांदगावकरांच्या वतीने आलेल्या तमाम कुस्ती शौकीनांचा आभार आहे, धन्यवाद. मैदान संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.